मुलांनो, आज आपण एक मजेशीर गीत शिकणार आहोत आणि त्या गीताचं नाव आहे चिऊ काऊ माऊ. काय गाण्याचं नाव आहे? करूया सुरू. ए चिऊ काऊ माऊ,
ए चिऊ काऊ माऊ, ए माऊ काऊ चिऊ,
ए माऊ काऊ चिऊ, खेळायला येऊ येऊ का येऊ,
खेळायला येऊ येऊ का येऊ,
चिऊ काऊ माऊ काऊ माऊ काऊ चिऊ काऊ,
चिऊ काऊ माऊ काऊ माऊ काऊ चिऊ काऊ,
खेळायला येऊ का येऊ येऊ येऊ,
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 कुणी नाही वेडे,
कोणी नाही वेडे,
म्हणू आपण पाढे,
म्हणू आपण पाढे,
कोणी नाही वेडे, म्हणू आपण पाढे,
कोणी नाही वेडे, म्हणू आपण पाढे,
म्हणतील पाढे त्याला मिळतील पेढे,
म्हणतील पाढे त्याला मिळतील पेढे, एक एक दुरकी दोन,
एक एक दुरकी दोन, एक एक दुरकी दोन, तिरकी तीन, चौकी चार,
एक एक दुरकी दोन, तिरकी तीन, चौकी चार,
पाची पाच सहा सहा, साती सात आठ,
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 पाढे झाले पाठ सारे, पाढे झाले पाठ,
पाढे झाले पाठ सारे, पाढे झाले पाठ,
चला आता जाऊ,
चला आता जाऊ,
संपला आता खाऊ,
संपला आता खाऊ,
संपला आता खाऊ,
संपला आता खाऊ,
घरी आपण जाऊ, ए चिऊ काऊ माऊ,
घरी आपण जाऊ, ए चिऊ काऊ माऊ, ए माऊ काऊ चिऊ,
ए माऊ काऊ चिऊ, खेळायला येऊ येऊ का येऊ,
खेळायला येऊ का येऊ का येऊ,
चिऊ काऊ माऊ काऊ माऊ काऊ चिऊ काऊ,
चिऊ काऊ माऊ काऊ माऊ काऊ चिऊ काऊ,
खेळायला येऊ का येऊ येऊ येऊ,
खेळायला येऊ का येऊ येऊ येऊ,
यारे यारे
यारे यारे, सारे यारे,
सारे यारे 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 सारे यारे सारे सारे यारे यारे,
यारे यारे सारे यारे सारे सारे यारे यारे,
गम्मत जम्मत करूया सारे,
गंमत जम्मत करूया सारे,
दूर दूर जाऊ,
दूर दूर जाऊ, भूर भूर जाऊ,
भूर भूर जाऊ, दूर दूर भूर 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 दूर दूर,
दूर दूर भूर भूर दूर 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 दूर,
भूर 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 भूरकन जाऊ,
भूर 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 भूरकन जाऊ, ए चिऊ काऊ माऊ, ए माऊ काऊ चिऊ,
ए चिऊ काऊ माऊ, ए माऊ काऊ चिऊ, खेळायला येऊ येऊ का येऊ?
खेळायला येऊ, येऊ का येऊ?
चिव काऊ माऊ काऊ माऊ काऊ चिव काऊ.
चिऊ काऊ माऊ काऊ माऊ काऊ चिऊ काऊ.
खेळायला येऊ का येऊ येऊ येऊ?
खेळायला येऊ का येऊ येऊ येऊ?
हे खेळायला येऊ का येऊ येऊ येऊ?
खेळायला येऊ का येऊ येऊ येऊ?
छान छान.